नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या 11 मारुतीच्या शेवटच्या एपिसोडमध्ये. सकाळी लवकर उठून मी निघालो आपल्या सातव्या मारुतीकडे, जे आहे आपल्या बहे गावातील मारुती. कृष्णा नदीच्या तटावर स्थापन केलेले हे मारुती मंदिर निसर्गरम्य वातावरणाने समृद्ध आहे. या मंदिरामध्ये आपल्याला तीन देव एकत्र बघायला मिळतात. पहिले आहे प्रभू श्रीराम मंदिर. श्रीरामांच्या मूर्तीसोबत आपल्याला एक शिवलिंग देखील या गाभाऱ्यात बघायला मिळेल. आणि याच मंदिराच्या मागे आहे बहेचे हनुमान मंदिर. एक मान्यता अशी देखील आहे की जेव्हा प्रभू श्रीराम शिवलिंगाची पूजा करत होते तेव्हा नदीचे पाणी शिवलिंगापर्यंत यायचे. त्यानंतर श्रीरामांच्या आज्ञेने हनुमानांनी स्वतः आपल्या हातांनी हे पाणी अडवले होते. म्हणूनच मूर्तीचे दोन्ही हात आपल्याला खाली पाहायला मिळतात. याचबरोबर आपल्याला गणेश मंदिर, लक्ष्मण मंदिर आणि गोमाता मंदिर सुद्धा या परिसरामध्ये बघायला भेटेल. थोडे अंतर चालल्यानंतर नदीकाठचे सुंदर दृश्य सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. थोडा वेळ तिथेच सैरसपाटा करून मी निघालो आपल्या पुढील मारुतीला, जे आहे आपल्या शिराळ्याचे वीर मारुती. बाहेरून दगडी बांधकाम आणि आतमधून एकदम थंड आणि शांत मंदिर आणि मूर्तीचे सुंदर रूप हे सर्व काही मिळून मनाला एक शांतिमय भक्ती अनुभव प्रदान करते. थोड्या वेळ बसल्यानंतर तेथील मणिमाऊला बाय करून मी निघालो आपल्या पुढील मारुती. पारगावचे हे मारुती मंदिर आपल्या बाल हनुमान मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. मंदिर आवार लहान असले तरी तिथे आपल्याला शांत आणि निर्मळ वातावरणाचे अनुभव मिळते. या मंदिराचे दर्शनानंतर मी निघालो आपल्या पुढील मारुती, जे आहे आपले मनपाडळेचे मारुती मंदिर. मंदिर साधारण जरी असले तरी 11 मारुतीमध्ये या मंदिराचे विशेष स्थान आहे. पुढील आणि शेवटचे मारुती म्हणजे शहापूरचे प्रताप मारुती मंदिर. या मंदिराची रचना देखील इतर मंदिरांप्रमाणेच आहे, परंतु मूर्ती मात्र इतर 10 मारुतींपेक्षा वेगळी पाहायला मिळते. तर मित्रांनो, 11 मारुतीच्या भक्तिमय प्रवासाची सांगता इथेच करून मागील एपिसोडमध्ये सांगितल्याप्रमाणे मी 11 मारुतीचे मॅप शेअर करत आहे. तर आत्ताच हा मॅप सेव्ह करून ठेवा आणि सफर विथ प्रभूला फॉलो करायला विसरू नका. जय श्रीराम.